क्षेत्रातील मान्यवर नेते, कार्यकर्ते आणि बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना आज शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं आम्ही सगळे भेटायला आलो. अशीच यात्रा 2019च्या आधी काढलेली होती, पण आज मात्र प्रचंड प्रतिसाद आपण दिला. आपण सगळे एवढ्या मोठ्या गर्दीने इथे एकत्रित झालेला आहात की या मतदारसंघामध्ये ज्यांनी आपला पक्ष सोडला त्या गद्दार लोकांना योग्य ते प्रायश्चित्त ठरवून द्यायचं हा निर्धार तुमच्या सगळ्यांच्यात मला दिसतोय. आपल्या सगळ्यांना या मतदारसंघात मागच्या वेळी राष्ट्रवादीच्या विधानसभेला उमेदवार निवडून देण्याचं काम तुम्ही केलं, पण त्या आमदारांनी आपल्या सगळ्यांना दगा दिला, शरद पवार साहेबांना दगा दिला आणि त्यामुळं आज पुन्हा शिवस्वराज्य यात्रेत नवे आमदार, नवा उमेदवार हुडकण्याची जबाबदारी आता आपल्या सगळ्यांच्यावर पडलेली आहे. या मतदारसंघामध्ये नवा चेहरा द्यावा, तुम्हा सगळ्यांची ताकद शरद पवार साहेबांच्या मागं उभी राहावी आणि पुन्हा एकदा 2019ला जो इतिहास घडवला तोच इतिहास घडवण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी म्हणून.